Santosh Deshmukh यांच्या हत्येचं कारण पुढे करून जातीय तेढ निर्माण केली जाते असं Laxman Hake यांनी म्हटलंय. भाजप आमदार अभिमन्यू पवारांनी कोपर्डी 2 करण्याचं वक्तव्य केलं असा आरोप हाकेंनी केलाय. कोपर्डी 2चं विधान केलं म्हणजे निमित्त शोधत होते, त्यातून हे मोर्चे असं Laxman Hakeनी म्हटलेलं आहे. तर देशमुखांच्या हत्येचं प्रकरण गंभीर आहे, त्याचं राजकारण करू नका असं Sanjay Shirsat यांनी म्हटलंय.
आज महाराष्ट्रामधली जी परिस्थिती आहे ही परिस्थिती पाहता आज आरोपींवरती आरोपीचं समर्थन कुणीही करणार नाही, आम्ही तर करायचा प्रश्नच येत नाही. पण एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना मोर्चाला काहीतरी कारण हवं आहे आणि त्या दुर्दैवानं स्वर्गीय संतोष देशमुखांची हत्या झाली. भाजपचे आमदार अभिमन्यू पवार बोलले होते की आम्ही कोपर्डी 2 करू, म्हणजे हे निमित्त शोधत होते आणि ह्या निमित्त शोधण्यामधून हे मोर्चे सुरू आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये जातीय दरी, जातीय तेढ निर्माण करण्याचा पद्धतशीर प्रोग्राम इथल्या सत्तेच्या बाहेर असणाऱ्या लोकांनी सुरू केलेला आहे.
Laxman Hakeने असं बोलणं योग्य नाही आहे. त्या देशमुखांच्या हत्येचं प्रकरण जे सिरियस आहे, गंभीर आहे, त्यावर सर्वांनी एकमत होऊन त्या आरोपीला, हत्याराला कसं शिक्षा होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी वारंवार सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये तो कोणत्याही जाती धर्माचा असो, त्यांनी राजकारण करू नये. आता या गोष्टीवर त्याचं उत्तर तो Suresh Dhas चांगल्या प्रकारे देऊ शकतो. मला या वादात पडायचं नाही, परंतु असं बोलणं योग्य नाही एवढं मी निश्चित सांगेल.